ही i do संताध हल्लीचा जमाना हा शहा हल्लीचा जमाना हा कैसा पाहणा स्वतःला अलीकड रीत ऐकावी जावा जावी जावा जा लावती, आप साथ भावा लग्न नाही घालून पण तुला कळलं कळलं मला काय म्हणायचं पण कसं आहे ना, ना की रडका तर प्रत्येकाच्या घरच भांड्याला भांडं लागलं की लाक लाक आवाज होतो बरबर पर घड़ कशा मुना मु घड़ता है तुम्हारा संगत ना ये सुहागन है ना ये सुहागन है ना ये कुआरी है अरे ना ये सुहागन है ना ये कुआरी है शक्ल इसकी बड़ी बड़ी प्यारी है नाम है इस बेहया का दौलत आज तुम्हारी आणि हमारी है आणि मराठीत जर सांगायचं झालं तर खडे सर्व काही या पैशाच्या पायी खडे सर्व काही या पैशाच्या पायी पैशासाठी भाऊ भावाला खाई पैशा न कार केला दुनियेच्या बाजारी देव धर्म हे पैसा जगुदारी पैशा न मिळ गीता ना पैसा कोणा हवा पैसा म्हणून भीती मान मिलनाच्या पहिल्या रात्रीचा सोहळा विके कुणी आणि पैशाच्या साठी पोटचा गोळा विके कुणी कोणी पुत्र आईला बाजारी तर कोणी भाऊ बहिणीचे खातोय कमाई मग खडे सर्व काही या पैशाच्या पाई तिच्या पुढं भल्या भल्यांनी लाच सांडली कैकांनी आभूच उघडवी तीच मांडली पैशाचा या जगा ऐसा खेळ देखील पैशाचा लोभी पाप इथ विकतो लिखिला समजेल मला काय सांगू ऐशा पतीला पैशासाठी जो विकतो सौभाग्यवतीला पैशासाठी झाली आंधळी दुनिया साधी कळे ना कुणाला भलाई बुराई अन्न खडे सर्व काही पैशाच्या पण या देशात जनमलेल्या कोणत्याही दे महामानवाने पैशा अडकायला धनसंपत्तीला महत्व दिलं नाही आपलं सबंद आयुष्य या महामानवाने मानवी कल्याणासाठी वेचलेला आणि म्हणून प्रतापसिंग राजा काय म्हणतात भीमामुळ माणूस खरा हाय का बोला खरा हाय का हाय का नाही आभी तोड माणूस जय भीम वाला सोहारो वाला जय भीम वाला बोला खरा हाय का नाही बोला खरा हाय का नाही बोला खरा हाय का नाही खरा हाय का नाही मानावले काही खरं दिस मला माणसं चप्पट दोन हजार चोवीस ला घातलं घट्ट आता तरी डोळे <दूड़ी> उघड हो <laughs> सगळ्यांचा आवाज पाहिजे मला <laughs> खरं हा का नाही सांगणं आहे की बाबासाहेबांनी तुमच्यासाठी खस्ता खाल्लेला आहे तुमच्यासाठी मंत्री पदाला लाट मारलेली आहे बाबासाहेबांचा म्हणून तुमचा आवाज मला जोरदार पाहिजे आवाज कसा द्यायचा मी सांगतो तुम्हाला सांगू का कसा द्यायचा आवाज सांगू घरी नवऱ्यावरती जसा आवाज काढतो ना कसा खरं आहे का नाही सगळ्यांचा आवाज सगळे ए टू झेड बाल्कनीवालेला सगळ्यांना तुम्हाला तुमच्या शेजारी नाही

सुंदर शब्द लिहिले प्रताप सिंग दादाने कारण म्हणतात प्रताप सिंग दादा की तथागताच्या म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या सन मार्गाने म्हणजे चांगल्या मार्गाने भावी पिढी आपली तरुण पिढी पाहिजे का तरुण पिढी चांगल्या मार्गाने जात आहे का हे देखील आपण बघितलं पाहिजे हे देखील आपण चाचतलं पाहिजे जातोय का चांगल्या मार्गाने जात का तुमच्या महागाव तरी काय मावले मग तुम्हाला विचारू तरुण पिढी चांगल्या मार्गाने चालली काहीच म्हणायला ना, ना, ना काही अंशी आमची मुलं शिकत आहेत चांगल्या चांगल्या नोकऱ्या त्यांना मिळत नाही पण पण त्याचा प्रमाण कमी आहे त्याच कारण असं आहे की आमची कोळ शिकलच आहेत मी एका कुठल्या बौद्ध समाजाबद्दलच नाही बोलत अकडापकड जातीच्या बहुजन समाजाबद्दल बोलतो हे षडयंत्र रचलं जात आहे इथल्या मनोवादी लोकांच्या काय मनुवादी लोक तर बहुजन समाजातील तरुण हा वरती आलाच नाही पाहिजे तो स्थिर झालाच नाही पाहिजे अशा अर्थाने ते सगळे षडयंत्र रचत आहे नको नको ती व्यसना अशा तरुणांना चढवली जात आहे कोणी दारू पिल कोणी गुटखा खातं कोणी तंबाखू खातं आज माघ पौर्णिमा माघ पौर्णिमा माघ पौर्णिमाचं महत्व माहिती आहे तुम्हाला आजची पौर्णिमा कोणती आहे माघ पौर्णिमा आणि ह्या पौर्णिमेचं महत्व काय माहिती आहे या पौर्णिमेच्या दिवशीच तथागत भगवान गौतम बुद्धांनी स्वतःच्या मरणाची घोषणा केली की मी मरणारे या दिवशी म्हणून ह्या माघ पौर्णिमेला एक वेगळं महत्व आहे आपण आपला धम्म समजून घेतला पाहिजे तो जाणून घेतला पाहिजे तो आचरणात आणला पाहिजे मला एक प्रश्न विचारायचा तरुण मित्र मंडळी बाबासाहेब आपले कोण आहे बाबासाहेब आपले कोण आहेत चार पाच जण म्हणतात बाकी त्यांना लाज वाटते का सांगायला सगळ्यांचा आवाज आहे बाबासाहेब आपले कोण आहे पा छाती ठोत म्हणे सांगतो बाबासाहेब बाप आहे तुम्हालाच नाही या देशालाच नाही तर संबंध जगाला माहिती आहे या जगातला सगळ्यात विद्वान सगळ्यात गुणवान आणि सगळ्यात शिरवान माणूस म्हणजे विश्वचं परमपू चोती सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमचा बापा पण खेरानं सांगावं असं की त्याच बापाच्या जयंतीच्या दिवशी आमची तरुण पिढी जाऊ घेऊन कोणी काय नव्हतं कोणी काय

सगळ्यांचा तुम्हाला बाबासाहेबांची शपथ तुमचा सगळ्यांचा आवाज आहे जेवढी जा ताकद असेल अंगात तेवढा जोरात